दोन स्टायलिश बुडे पाहता पाहता आम्ही पोहोचलो साक्षगंधात. मी ट्रक लॉक केला, प्रत्येक भारतीय सारखा पुन्हा एकदा चेक केला, पुन्हा एक चेक केला, पुन्हा चेक केला. साक्षगंधात पोचताबरोबर एक पोरग मापच धावत आला ना, हसायला लागलं. मग दिसली मला आरू, मला पाहून हाय केलं आणि लाजली. तिले भेटायला गेलं ते एक आत्या भेटली, ते म्हणते बापू लग्न काऊन नाही करत रे, आरूले चाची आणून दे म्हटलं तर असं म्हणून ते लाजली. प्रोग्राम सुरू झाला आणि यांनी पण आपले अवजार काढले.
दाखव ते गरसोडे दाखव.
अब्दुल भाईने बी आपले चार टाइम बाम लावले. इथे याचे फोटो काढणे चालू. बायांले भूक लागली, पण फोटोवाले ऐकते का? त्यांले पण मावशीले राग आला बोत. मग टाइम बाम फुटला, पण चारतून तीनच फुटल्यामुळे अब्दुल भाऊची फाटली. त्यानं स्टेपनी फटाका लावला आणि लोकांच्या नाकात दम केला. जेवण सुरू व्हायचंच होतं, तेवढ्यात मला फोन आला मित्राचा, म्हणे जमीन मोजायला चाल.
जमीन मोजायला चाललो.
हे ऐकून पप्पा हँग झाले. मग माझ्या मित्र आला आणि आम्ही भावाच्या साक्षगंध सोडून जमीन मोजायला निघालो. रस्ता बंद होता म्हणून आम्ही आमच्या येणाऱ्या केसोडाच्या आगमनाला वाव देत कच्च्या रस्त्याने निघालो. बेटी बचाव बेटी पढाव वाचत आणि मुत्रा बुडावा ऑर्डिनन्स फॅक्टरी क्रॉस करत आम्हाला दिसला
बे वाघ.
मग भेटला आम्हाला ठेकेदार. सेक्सी बिल्डिंग पाहिली की प्रत्येक सिव्हिल इंजिनियरच्या तोंडातून पाणी सुटते. मग आम्ही पोहोचलो साईटवर. ठेकेदारनं काढला चक्रीवाला टेप, दिला माझ्या हातात. दवाखाना बनवायचा आहे म्हणे इथं. प्लॅन बनवताना एकच विचार आला माझ्या डोक्यात,
पोरीच्या हात याच्या वयात याच्या हात येऊन राहिला.
मेजरमेंट झाली कंप्लीट, आम्ही निघालो घराकडे. इकडे तर सगळा खेळच संपला होता बे. जेवायला गेलो तर जेवण हात धुतला तर पप्पा दिसले बाजूले.
खतम झालं.
मी पटकन ताट घेऊन त्यात वांग्याची भाजी पोळी टाकली. पप्पानं बुद्धिवर्धक चूर्ण घेतलं ना आम्ही गेलो घरी वापस. ब्लॉग खतम.